धुळे संभाजीनगर महामार्गावर अपघात. नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या रुग्णवाहिकेद्वारे महिलेला तातडीने मदत, वाचले प्राण. चाळीसगाव, जळगाव, धुळे संभाजीनगर, औरंगाबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211वर रविवार दि. 26 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री सकाळचे 7 वाजून 30 मिनिटे वाजण्याच्या सुमारास खडकी गावाजवळ नांदगाव रोड भारत पेट्रोल पंपाजवळ एका भीषण अपघातात एक महिला गंभीर जखमी झाली. मात्र जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थान नानिदधाम यांच्या मोफत रुग्णवाहिका सेवेमुळे महिलेचे प्राण वाचले आणि तिला तातडीने उपचार मिळाले. अशी घडली घटना. मिळालेल्या माहितीनुसार रस्त्याने मेंढीपाळ चालत असताना एका भरधाव ट्रकने MH .43 जेची लिंक .1284 दशसहस्रांश एका मेंढीला धडक दिली. याच दरम्यान ट्रकचा कट लागल्याने शालूबाई बळीराम अहिर, वय 25, रा. नांदगाव रिंगणवाडी या महिलेला गंभीर दुखापत झाली आणि अपघात झाला. तात्काळ मदतीचा हात. अपघाताची माहिती मिळताच 8830468803 या संपर्क क्रमांकावरून जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थान नानिजधामच्या खडकी बायपास येथील विनामूल्य रुग्णवाहिका सेवेला तातडीने पाचारण करण्यात आले. संस्थांची रुग्णवाहिका टीम तातडीने घटनास्थळी दाखल झाली आणि त्यांनी गंभीर जखमी शालूबाई अहिर यांना प्रथमोपचार करून तात्काळ चाळीसगाव येथील साई कृष्णा हॉस्पिटलमध्ये हलवले. उपचारामुळे वाचले प्राण. रुग्णालयात त्यांच्यावर त्वरित उपचार सुरू करण्यात आले, ज्यामुळे त्यांचे प्राण वाचले. तातडीने मिळालेल्या वैद्यकीय मदतीमुळे त्यांची प्रकृती धोक्याबाहेर आहे. या बचाव कार्यात जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थान मोफत सेवेचे रुग्णवाहिका चालक अनुप राजेंद्र पाटील, दक्षता विभाग आणि पप्पूदादा राजपूत, चाळीसगाव तालुका सेवा समिती चाळीसगाव यांनी महत्त्वाची भूमिका.